नमस्कार, मी लीडर माता माता पालक रुमा आकाश कदम, राहणार पाटेगाव, प्राथमिक शाळा जिल्हा परिषद पा प्राथमिक शाळा पाटेगाव, अ, तालुका जिल्हा बीड. मी आज एक तुम्हाला छानशी गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे मुंगी आणि कबूतर. एकदा एक मुंगी झा नदी नदी की नदी किनाऱ्यावर पाणी पित होती. अचानक ती पाण्यात पडली. ती पाण्यात बुडायला लागली. तिथे जवळ एक झाडावर कबूतर बसलेले होते. कबुतराने हे पाहिले. कबुतराने पटकन पाण्यात एक पान टाकले. मुंगी त्या पानावर चढली. मुंगीचा जीव वाचला. काही दिवसांनी एक शिकारी कबुतराला पकडायला अं, शिकारी पकडायला आला. मुंगीने शिकाऱ्याच्या पायाला चावा घेतला आणि तो शिकारी घाबरला आणि कबूतर उडून गेले. तुम्हाला याच्यातून काय कळलं?
ज्यांनी आपली मदत केली ते ते आपण कधीच विसरायचं नाही.
नदीच्या किनाऱ्यावर कोण पाणी पित होतं?
मुंगी.
आणि पाण्यात पडायला लागल्या मुंगीला कुणी वाचवलं?
कबूतर.
मग तुम्हाला या गोष्टीतून काय समजलं आपल्याला?
आपल्याला दुसऱ्यांनी मदत केलेली कधी विसरायची नाही, त्यांना मदत करायची संकटामध्ये.
हा. हा, म्हणजे एखाद्याने आपल्याला जर संकट वेळी मदत केली ना, ते आपण कधीच विसरायची नाही.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.